अरे संसारा संसार जसा चुली तव्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळेल भाकर. अरे संसारा संसारा जसा चुली तव्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळेल कांदा भाकर. अरे संसारा संसारा जसा चुली तव्यावर, हाता हाताला चटके तेव्हा मिळेल चटणी भाकर. अरे संसारा संसारा जसा चुली तव्यावर, आधी भाकर काळवण रशामधी तेव्हा भरेल पोटोबा. अरे संसारा संसारा. आता असं जेव्हा आपण पहिले पहिल्याच्या जमान्यात चटणी भाकर, कांदा भाकर असं खायचं आणि आत्ताच्या जमान्यात काळवण रस्सा तर भाकरी खाऊ शकतात, नाही तर खाणार नाही. कांदा भाकर तर आता कोणालाच नाही भेट, म्हणजे खाणारच नाही कोण. आप आताच्या सुना किंवा मुली किंवा आपण आम्हीसुद्धा खाणार नाहीच. चटणी भाकर पण नाही खाणार. फक्त पाहिजे भाजी, काळवण, रस्सा, त्याच्यात आपण रोटी खाणार तेव्हा आपल्याला आपला पोट भरेल, भाकरी खाणार तेव्हा आपला पोट भरेल. तर असा पहिल्याचा जमाना आताच्या जमान्यात खूप फरक आहे. पहिल्याच्या जमान्यात ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद एक एक शंभर शंभर एकशे दहा दहा वर्षे जगायचे भाकरी चटणी खाऊन, शेतात कष्ट करून. आणि आताच्या जमान्यात सत्तर पंच्याहत्तर काढायला मुश्किल झालेत. का तर आता तसं जेवण खात नाही आणि वरती चांगला चांगला खायला पाहिजे आणि बसून राहायला पाहिजे. दोन भांडी घासली का थकली, थोडंसं पाणी भरला का थकले. तसं नाही, कष्ट करा, मेहनत करा आणि त्या मेहनतीत खाया तुम्ही मजबूत आणि मेहनत पण करा, तर तुमचं शरीर चांगला राहील आणि चांगल्या ह्याच्यावर तुम्ही राहतील, म्हणजे तब्येतीने चांगला राहतील. मी सुद्धा काम अजून करते, माझी वय झालं तरी, पण मला पण आता बिमाऱ्या उठल्यात. कारण काय डायबिजी वगैरे झाल्यावर त्या बिमाऱ्या न अलग अलग तर आपल्या शरीराला घर करतातच. तर पहिले गोड गोड खूप खाल्लं आहे आणि आता त्या पाळन करायला लागलं आहे. असं नाही ना, आत्ता जे जमान्याला सांगते, काम तुम्हाला एवढं मिळत नाही मुलींना किंवा मुलांना. गोड वस्तू जास्त खाऊ नका. नंतर चाळीस उलंडली का ते आपले आजार चालू झाले.
डायबिटीजचे, हातपाय चावणे, अंग दुखणे किंवा आपल्या पोटात दुखणे, पथरीचा त्रास, असं मुतखडा वगैरे आपल्याला होते. त्याच्यामुळे आताच ते तुम्ही हे करा, म्हणजे आदत करून घ्या, गोड वस्तू वगैरे खाऊ नका, तेवढंच आहे.